श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. आज बघूया खमंग थालीपीठाची भाजणी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 वाटी ज्वारी, 2 वाटी बाजरी, 1 वाटी गहू, 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मसूर डाळ, 1 वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी साबुदाणा, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी धणे, अर्धी वाटी अख्खे मूग आणि 1.5 चमचा जिरे आणि मेथी प्रत्येकी. आता यापैकी प्रत्येक धान्य हे वेगवेगळं भाजून घ्यायचं. वेगवेगळं अशासाठी भाजायचं की प्रत्येक धान्याला भाजण्यासाठी हा कमी जास्त वेळ लागतो. जर धान्य एकत्र केलं तर काही धान्य अगोदर भाजलं जातं, काही उशिरा भाजतं. त्यामुळं प्रत्येक धान्य हे वेगवेगळं भाजून घ्या. मी सगळ्यात अगोदर ज्वारी आणि बाजरी भाजून घेतली, त्यानंतर गहू भाजून घेतले, त्यानंतर हरभऱ्याची डाळ भाजून घेतली. हरभऱ्याची डाळ ही साधारणतः थोडी ओली असते, सो ती व्यवस्थित भाजून घ्या. त्यानंतर उडीद डाळ, त्यानंतर तांदूळ, मग मसूर डाळ, त्यानंतर अख्खे मूग आणि त्यानंतर धणे भाजून घेतले. साबुदाणाही छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या. त्यानंतर मेथी आणि जिरेही भाजून घ्या. मेथी आणि जिरं हे फार भाजायचं नाही, अदरवाईज ते थोडंसं करपट लागतं. हे सगळं मिश्रण छान थंड होऊ द्या आणि मग गिरणीवरून जसं आपण ज्वारीचं पीठ दळून आणतो त्याच चाळणीने हे पीठ दळून आणा. तयार आहे तुमची खमंग थालीपीठ भाजणी. Thank you.